नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीत 500 कोटीचे नुकसान, कांदा उत्पादक शेतकरी वाऱ्यावर. त्यानंतरची बातमी आहे, वाढत्या कडक उन्हाचा जनावरांनाही फटका. यंदा एप्रिलमध्ये उन्हाचा पारा चांगलाच वाढत आहे. वाढत्या तापमानाचा परिणाम नागरिकांसह पशुधनावरही होत आहे. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात पाण्यासाठी दाही दिशा भटकंती, चाऱ्यासाठी शेतकऱ्यांची वणवण, सरकार करतं तरी काय? त्यानंतरची बातमी आहे, राज्यात जलसंकट गडद, प्रमुख धरणामध्ये राहिला फक्त 31.40% उपयुक्त पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीत 15 लाख टन चारा टंचाईचे सावट दूर. त्यानंतरची बातमी आहे, नाशिक अहमदनगरकरांच्या घशाला कोरड, टँकरची मागणीही वाढली. त्यानंतरची बातमी आहे, बीडमधील माजलगावसह 3 धरणात 0% पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, कृषी मंत्रालयाने आणले शेतकऱ्यांसाठी नॅनो युरियाचे नवे व्हर्जन. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्याला वादळी पावसाने झोडपलं, आंब्याचे नुकसान, भाजीपाला पिकांना दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, राज्य भीषण चारा टंचाईच्या उंबरठ्यावर, गवताच्या काडीसाठीही जनावरे कासावीस, राज्यकर्ते निवडणुकीत मशगूल. त्यानंतरची बातमी आहे, जनावरे विकायला जावे तर घेण्यास कोणी नाही, मराठवाड्यात चारा पाणी टंचाईची चिंता वाढली. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.